Shivsena Shinde गटात रोज काही ना काहीतरी होतंय. एकीकडे पक्षाचे मंत्री वादग्रस्त वक्तव्यामुळे अडचणीत आहेत, तर दुसरीकडे पक्षाचे प्रमुख नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नाराज असल्याचं सुद्धा बोललं जात आहे. निधी वाटपात सुद्धा शिवसेना शिंदे गटाची कोंडी होताना दिसते. मंत्र्यांच्या अधिकारावरून सुद्धा मुख्यमंत्र्यांनी त्यांच्याच पक्षाच्या राज्यमंत्र्यांची बाजू घेतल्याचं समोर आलंय. त्यात आता शिवसेना शिंदे गटातील अंतर्गत वाद समोर आलाय. शिवसेना शिंदे गटाचे सोलापूर जिल्हा प्रमुख म्हणून शिवाजी सावंत हे काम पाहत होते. त्यांच्याकडे जिल्ह्याची धुरा देण्यात आली होती, पण गेल्या काही दिवसांपासून ते पक्षावर नाराज आहेत. जिल्ह्याचे संपर्क प्रमुख हे आपल्याला विश्वासात घेत नाहीत असा त्यांचा आरोप आहे. जिल्ह्यातील नेमणुका करताना जिल्हा प्रमुख म्हणून आपल्याला विश्वासात घेणं गरजेचं होतं असं त्यांचं म्हणणं होतं आणि त्यामुळेच या सर्व गोष्टींना कंटाळून शिवाजी सावंत यांनी जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा देण्याचा निर्णय घेतलाय. त्यांच्या नाराजीचा फटका थेट शिवसेना शिंदे गटाला सोलापूर जिल्ह्यात बसण्याची दाट शक्यता आता वर्तवण्यात येते.